जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्रावहिनी अजितदादा पवार यांनी आज पहाटे काटवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा परिषद निवडणुकीच्या मतदानासाठी जाण्यापूर्वी राज्याच्या उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्रावहिनी पवार यांनी राज्याचे लोकप्रिय नेते दिवंगत अजितदादा पवार यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. यावेळी त्यांनी दादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून नतमस्तक होत श्रद्धांजली अर्पण केली. दादांनी राज्याच्या राजकारणात दिलेले योगदान आणि जनतेशी असलेली नाळ कायम स्मरणात राहील अशा भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी राज्यातील सर्व नागरिकांना आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी लोकशाहीच्या या महत्त्वपूर्ण प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेत मतदान करण्याचे आवाहन केले.